जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज जेव्हा आपल्या सर्वांचे लाडके सप्तहिंद केसरी विठ्ठल नाना बुधकर बुलढाणा एक्सप्रेस बाब्याची गाडी फायनलसाठी पात्र करतात, त्यावेळेस समालोचक बघा नेमकं काय बोलले ते.
माणसानं खचून जायचं नसतं, कारण खचणारा माणूस या ठिकाणी उभारी या जिंदगीत घेऊ शकत नाही. याचं या ठिकाणी जिवंत उदाहरण असा विठ्ठल ड्रायव्हर बुधचा नाना खचला नाही आणि खचणाऱ्यातला हा नाना नाही. नानाने आता सुंदर अशी गाडी आणली आणि गाडी फायनलला पात्र ठरवली. वय झालंय, केस पिकल्यात, दाढी पिकली, परंतु अनुभव दांडगा असा बुधचा विठ्ठल नाना.
तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नानांसाठी व्हिडिओला एक लाईक झालंच पाहिजे आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.